नमस्कार शेतकरी मंडळी, विदर्भातली शेती या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. आज पुन्हा मी सरांच्या शेतात आलेलो आहो. आंतरपीक कोणते कोणते म्हणजे त्यांनी जमीन पूर्ण तयार केलेली आहे आणि आंतरपीक ते या दोन याच्यातनी घेऊन राहिले. मोसंबी आहे आणि मिरचीसुद्धा त्यांनी लागवड केलेली आहे आणि ढेमसं कवडे बी आहेत.
कवळं कवडे.
त्या संदर्भात आपण दोन मिनटं सरांची माहिती घेऊ की नेमकं मोसंबी कधी लावली आणि आता हे कोणत्या महिन्यात चालू होणार आहे, काय चालू होणार आहे, हे पूर्ण दोन मिनटाची माहिती. खरोखर तुमचा जे डोक्यातनी जे विषय चालू राहतात, शाळा करून सर्व शेती करणं हे एक खरोखर चांगला विषय आहे. परंतु तुमची जे रुची आहे याच्यातनी की एकदम चांगली असल्याकारणानं शेतकऱ्याला तुम्ही काहीतरी प्रेरणा देऊ शकाल असं मला तरी वाटते की आज हे शेत तुम्ही हे मोसंबी कधी लावलेली आहे?
साधारणतः माझ्या मोसंबीला आज पाच वर्षे पूर्ण झालेली आहेत आणि हे फळावरसुद्धा आलेली होती.
पाच वर्ष. हां हां.
पण माझ्या माहितीप्रमाणे किंवा पाचव्या वर्षी पीक घेतलं आपण तर झाडाची जे क म्हणजे ताकद पाहिजे ही कमी होईल या उद्देशाने यावर्षी मी जे आलेला बार पूर्ण तोडून टाकलेला आहे.
हां हां. बरोबर. हं.
आणि याच्यामध्ये मग त्या पिकाच्या बदलामध्ये मी माझ्या डोक्यामध्ये असा विचार आला की बा मोसंबीचं माझं अंतर आहे चौदा बाय अठराचं आणि चौदा बाय अठराचं अंतर असल्यामुळे आता आंतरमशागत पीक काय घ्यावं आपण, म्हणून माझ्या डोक्यामध्ये असं आलं की एक कवड्याचं पीक म्हणून कवड्याचं पीक साधारणतः ऑगस्टमध्ये पूर्ण संपून जाते आणि त्याच्याच जोडीला कवळं संपल्यानंतर माझा या शेतीमध्ये कांदा टाकायचा विचार सुरू आहे ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये.
हं. कवडं. बरोबर. सप्टेंबर.
तर त्याकरिता मी एक कवडं निवडलेलं आहे आणि याच्यामध्येच एक पुन्हा आंतरपीक म्हणून एक मिरचीची लागवड केली आहे आता.
हं. बरोबर.
तर मिरचीची लागवड मी अशा पद्धतीने केली आहे, आपण पाहू शकता की ते साधारणतः झाडाच्या बाजूलाच ला लागवड केलेली आहे आणि दोन्ही झाडाच्या मध्ये ह्या ज्या मिरच्याची लागवड आहे कवडं झाल्यानंतर की या मिरच्या आपण बाराही महिने या मिरच्याला पाणी देऊन, मोसमीला पाणी द्यावंच लागते आपल्याला, तर मिरच्याचं उत्पन्न काढू शकतो.
हं. हां.
आणि याची मधली जा साधारणतः जागा जी आहे पंधरा सोळा फुटाची, या पंधरा सोळा फुटामध्ये आपण रोटावेटर वगैरे मारून याच्यामध्ये कांद्याचा आपण लागवड करू करू शकतो.
हं.
म्हणून हा एक माझ्या डोक्यामध्ये असा एक विचार आहे, मिरचीचं उत्पन्न काढायचं, मिरचीचं उत्पन्न वाढत गेलं तर याच्यामध्ये जी मधली जागा आहे आपल्याला की यामध्ये पुन्हा कांद्याचं उत्पन्न घ्यावं अशी माझ्या मनामध्ये एक इच्छा आहे. आणि अशा प्रकारचं मी एक नियोजन केलेलं आहे की बा कवड्याचं पीक झाल्यावर मिरचीचं पीक आणि मिरच्या पिकामध्ये पुन्हा आंतरपीक म्हणून त्याच्यामध्ये कांद्याचं फेक कांदा म्हणतो आपण त्याला, तर फेक कांदा फेकून याच्यामध्ये उत्पन्न घ्यायचं अशी माझी एक त्याच्यामध्ये इच्छा प्रकट झालेली आहे आणि तशा प्रकारचं मी याचं नियोजनसुद्धा केलेलं आहे.
बरं, मला एक सांगा की जवळपास आता हे जी मिरचीची लागवड केलेली आहे तुम्ही, तर आता हे मिरची अ, तोडायला किती महिन्यापासून चालू होणार आहे?
हो, साधारणतः मला अशी जूनच्या शेवटी हां किंवा जुलैच्या पहिल्या ऑगस्टमध्ये माझी मिरची तोडायला सुरुवात होईल.
जूनच्या शेवटी. बरोबर. आणि अजून तुम्ही अ, काय अजून दुसरं कोणतं म्हटलं?
हां, तर माझं हे चा म्हणजे चार एकरा क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये दोन एकरामध्ये मी आता कवडे आणि मिरचीचं लागवड झालेली आहे.
हं.
कवडे माझे निघलेले आहेत, मिरचीची लागवड दोन दिवस झालेली आहे. आणि पुढचं जे माझं दोन एकरा क्षेत्र आहे तर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मला पूर्ण एक वांग्याची लागवड करायची आहे.
हं.
आणि हे ला वांग्याची लागवड मी पुढच्या आठवड्यामध्ये करणार आहोत. आणि हे दोन एकराच्या टप्प्यामध्ये मिरची आणि पुन्हा कांदे हे घेणार आहोत. आणि त्या टप्प्यामध्ये वांगे पूर्ण संपूर्ण उपटून त्याच्यामध्ये पुन्हासुद्धा एक मी आपल्या कांद्याची लागवड करणार आहोत.
बरं, तर हे जे तुम्ही आंतरपीक जे घेऊन राहिले आता याच्यातनी मोसंबीतनी, तर या मोसंबीला काही असा फरक वगैरे पडणार का?
नाही, फरक पडू नये यासाठी मी तिची जे पूर्ण सुविधा जे करायच्या आहेत, त्याला जे खत पाणी देण्याचं आहे, त्याला ड्रिपिंग करायचं आहे, हे पूर्ण करणार आहोत.
हां.
कारण त्याची जी व्यवस्था आहे तर त्या पद्धतीची व्यवस्था आपण करणारच आहोत.
हं. बरोबर.
आणि आपण पहिल्याच वर्षी आता आपल्याला आता पुढच्या वर्षी फळ घ्यायचे आहेत की या वर्षी पण त्याचा काही परिणाम होतो का या पिकामुळे समजणार आहे आपल्याला. नाही तर पुढच्या वर्षी जर त्या आपल्याला पिकावर फरक वाटला तर आपण हे पीक बंद करणार आहोत.
हं.
पण मला असं वाटतं की याचा परिणाम तर काही होणार नाही आहे, कारण त्याला आपण जे म्हणजे अन्न द्रव्य पाहिजे हे आपण त्या वर पिकाला देऊ राहिलो आहोत आणि त्याचं त्याला देणार आहोत.
बरोबर. हां.
प्रत्येकाला प्रत्येकाचं अन्न जर दिलं आपण तर त्याचा काही त्रास होणार नाही आणि ते उत्पन्न वाढेल असं मला एक त्याची अपेक्षा वाटते.
हं. त्रास. तर हे जे तुम्ही डिस्टन्स ठेवलं आता अ, या मिरचीचं आणि याचं अ, कवळ्याचं, तर आता कवळ्याचे जे येल आहेत हे तर भरमसाठ असे हे जे जागा खुल्ली सुटलेली आहे, हे अठरा फूट जी जागा सुटलेली आहे ही या कवळ्याच्या येलासाठी समजा सुटलेली आहे पूर्ण.
हां हां कवड्याचं हां हो, हे अठरा फूट जागा माझी. हां हां, मी कवड्याचे पूर्ण याच्या अशा लावून देणार पूर्ण आणि ते वेलाला आणि मिरचीला मोकळी जागा ठेवणार आहोत.
पूर्ण. हां हां हां. बरोबर. हां.
आणि हे साधारणतः ऑगस्टमध्ये पूर्ण खलास होऊन जाते आणि ऑगस्ट महिन्यापर्यंत आपलं ही येल पूर्ण मी काढून टाकणार आहोत.
बरोबर.
राहणार मिरची माझी. आणि मिरचीला कसं आहे की दोन्ही दूर अंतर असल्यामुळे याच्यामध्ये माझी पणजी रोटावेटर सगळं चालते आणि त्या मिरचीला कसल्या परत त्रास न होता या मधल्या जागेमध्ये पुन्हा मी कांद्याचं उत्पन्न घेऊ शकतो.
हां. बरोबर. आणि जवळपास आता गणपतीच्या ह्याच्यातनी याला कवळे येऊ शकतात, चांगला भाव आप तुम्हाला भेटू शकते.
हे हो कवडे निघू शकतात. हो हो
तरी समजा जवळपास जर चांगला भाव जर मिळाला तर तुम्हाला काय अशी अपेक्षा आहे की आपल्याला एवढे पैसे जसं होतील म्हणून?
हां, साधारणतः मी याच्यामध्ये एका याच्यामध्ये अशी बियाची संख्या पाहिली तर एका पाकिटमध्ये पन्नास ग्रॅममध्ये मला साधारणतः चारशे बिया झालेल्या आहेत.
हं. चारशे रुपया.
तर याच्यामध्ये मी पंचवीसशे असं हे लावलेलं आहे बियाणं. आता पंचवीसशेतला म्हटलं आपलं दोन हजार जरी द्यायचं झालं तर साधारणतः एका झाडाला दोन फळ जर म्हटले आपण दहा किलोचं एक फळ झालं तर एका झाडापासून मला वीस किलो असं उत्पन्न होऊ शकते.
बरोबर. हं. ब
आणि साधारणतः दीड दोन लाखापर्यंत जर भाव जर असेल तर याच्यात पण उत्पन्न होईल अशी मला एक अपेक्षा आहे कवड्याची आणि मिरचीची वेगळी.
बरोबर. आणि कसं आहे की ज्याच्या ज्या मजुराच्या मागं तुमच्यासारखे लोक आहेत त्यांचं जे अ, मनापासून जे कामगिरी करतात तुमच्या शेतातनी, तर खरोखर अ, तेवढं जे तुम्ही अपेक्षा धरली तेवढं होणारच आहे.
बरोबर आहे.
आज जवळपास सात आठ गडी तुम्ही जसं अ, त्यांचं घराचं जे आहे ते सर्व तुमच्या इकडूनच होऊन राहिलं.
हो, बरोबर आहे. कारण जे माझे या ठिकाणी जे काम करणारे जे मजूर आहेत हे स्वतःची शेती म्हणजे समजून ते काम करतात म्हणून मला ते उत्पन्न मिळत आहे.
बरोबर. स समजून हां.
कारण आता सध्या तुम्ही पाहता उन्हाळ्याचे दिवस आहेत, पुन्हा उन्हाळ्यामध्ये सध्या ओले पडवाल तुम्ही की फक्त जेवणापुरते घरी जातात, पुन्हा ते पाणी द्यायला इथं हजर असतात.
बरोबर बरोबर.
म्हणजे माझं मी माझं फक्त काय, मी एक एक त्यांना करतो म्हणजे सांगणार आहो फक्त आणि नियोजन करणार आहोत, पण ते पूर्ण व्यवस्था पाहणार तेच आहेत.
हं, बरोबर.
कारण पाणी देणे वगैरे हे ते, आणि माझ्याकडे पाण्याची भरपूर व्यवस्था आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे कसं आहे की माझं सौर ऊर्जा आहे माझ्याकडे, या ठिकाणी एक इलेक्ट्रिकची मोटर आहे, तिकडे इलेक्ट्रिकची मोटर आहे. पाण्याचं माझ्याकडे स्रोत जास्त आहे, त्याच्यामुळे पाण्याची काही टंचाई येत नाही. पण कमी आता हे जे शासनाचं धोरण आहे, चार घंट्याची लाईन येत आहे, लोड शेडिंग जास्त आहे, त्याच्यामुळे पाणी जरी असेल पण त्या पाणी देण्याला वेळ कमी पडते.
हं.
म्हणून रात्री कधी जशी वेळ भेटीन ऊन न पाहता तशा प्रकारचा पाण्याचं नियोजन करावं लागते, पाणी सतत चालू ठेवावं लागते.
बरोबर. बरोबर. तर आता हे मिरचीचं आणि या कवळ्याचं जे आहे अ, याला फवारणी वगैरेचं कसं काय आहे?
हो, कारण मी आजच त्याला ड्रीप मारलेली आहे.
असं का? काय काय घेतलं तुम्ही त्यातनी मग आता?
त्याला त्याला ड्रीपमध्ये मी ते रोडो नावाची एक पावडर मारलेली आहे आणि एक दुसरं औषध दिलं आहे त्यांनी, एकोणीस एकोणीसचे खत दिलं आहे आणि एक मला आठवत नाही आता एक रॅक का, हां रॅक असं काही नावाचं औषध, तीन याचं मी याला हे केलं, ड्रिंचिंग केलेलं आहे.
हं.
आजच ड्रिंचिंग केलं आहे.
ड्रिंकिंग.
परवा लागवड केली, तिसऱ्या दिवशी मला ड्रिंचिंग करा ड्रिंचिंग केलं आहे आणि आठव्या दिवशी पुन्हा मला ड्रिंचिंग करायची याला.
बरोबर. तर असं या झाडाला असं वाटत नाही की बुवा तुम्ही तीन दिवसाआधीच अ, जशी लागवड केलेली आहे म्हणून, कारण की अ, जे तुमचं झाड दिसू राहिलं ते एकदम टवटवीत आणि अ, एकदम चांगलं दिसून राहिले झाडं.
आज आजचा तिसरा दिवस आहे आजचा. हो, नर्सरीमधून आणलेला आहे मी, मोरेश्वर नर्सरीमधून आणले. आता तिसरा दिवस आहे त्याचा.
बरोबर. कोणत्या कंपनीचे आहेत, काय आहे?
हां, हे काय तलवार आहे आणि ए के सेवन्टी फोर.
तलवार आणि ए के सेवन्टी फोर.
हां हो, त्या म्हणजे मला तर काही म्हणजे हे नाही, पण त्या त्यांनी सांगितलं ते परिचय जे आहेत की बा तुम्ही ह्या दोन जाती निवडा, तुम्हाला याचं उत्पन्न चांगलं मिळेल.
चांगला रिझल्ट आहे त्याचा. बरोबर.
त्यांनाही सांगितलं बा चांगलं उत्पन्न कोण्या जातीचं आहे, मी तर पहिल्यांदा मिरची पेरत आहो, तर त्याच्यामुळे तुम्हीच त्याचं सजेशन द्या आणि मला पुढच्या वर्षी मिरची पेरायची आवड लागली पाहिजे अशा उद्देशाने तुम्हाला मिरची द्या.
हं, हं. बरोबर. तर अशा पद्धतीने तुम्ही दोन समजा हे निवडलेले आहे.
निवडल्या.
तर पीक अ, कसं घ्यायचं आणि कसे घेऊन राहिले या संदर्भात मी आपल्याला सरांनी चांगली माहिती दिली, त्याबद्दल सरांचा धन्यवाद. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.